शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. या मैदानात मध्ये ही जोडी जेव्हा जेव्हा पलते ना, रायफल आणि मथुर गुलालच घेत आहे. काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल?
हे तर सलग तिसरी बिनजोड आहे या मैदानामध्ये रायफल आणि मथुरची. अतिशय सुंदर अशी गाडी पलते. इथे म्हणजे मथुर जेव्हा पण असते तेव्हा चांगलाच पळत असतोय आणि प्रत्येक वेळी चांगला असा गुलाल घेत असतो. खिडकाळीच्या मैदानामध्ये भरपूर वर्ष झाला आज मथुर इथे पळत असतो नेहमी. त्याच्यामुळे या पाठीवरती आल्यानंतर कोणत्याच गोष्ट टेन्शन नसतं, कारण की दरवेळी गुलाल प्राप्त करत असतो मथुर इथे.
दादा आजचं नियोजन वगैरे कसं केलं तुम्ही?
नियोजन अचानक झालं होतं, काय मथुरला पलवायचं एवढं हे नव्हतं. इथे आल्यानंतर पहिला फेरा काढला मग चंदन आणि मथुरचा. त्याच्यानंतर त्यांची लवकरच शर्यत झाली होती, त्याच्यामुळे हे नियोजन केलं आणि ही गाडी पळवली.
दादा रायफलबद्दल काय सांगाल? सध्या बघतोय आपण एकदम चांगला बोलतोय आणि जेव्हापासून मथुरमध्ये पळायला ना त्यांना म्हणजे अजून चांगले पैरे देखील येतात आणि स्पीड पण त्याचं चांगलं आहे. काय सांगाल त्या स्पीडबद्दल?
रायफल म्हणजे आता पहिला आतनं पळायचा ड्रायव्हर असताना, आता पब्लिकनं पळतो आणि अतिशय सुंदर असं पळतोय. त्याच्यामुळे या जोडीचा म्हणजे एक अपराजित जोडी आणि चांगला असा स्पीड लागतो या जोडी.
दादा आता तुम्ही बोलताय अपराजित जोडी, खरोखर 3 वर्षाची बिनजोड गाजवणारी जोडी म्हणजे आपली मथुर मेहबूबची जोडी, ती कुठे ना कुठेतरी मिस करते. आपण प्रत्येक वेळी बोलतो की आता येईल एकत्र, आता येईल एकत्र, पण तो योग काही येत नाही.
येईल येईल, लवकरच योग येईल, कारण की नियोजन पण झालंय का मैदानाचं त्या गाडीचं आणि लवकरच ती गाडी पळताना दिसेल.
दादा आता बघतोय आपण मेहबूब डावीने पब्लिकला पण एकदम भारी पलतंय आणि आपला मथुर पण डावीने आतनं पलतंय, मग कधी एकत्र बिनजोड बघायला भेटेल का?
100% लवकरच बघायला भेटेल, कारण की त्या गाडीत सांगतो ना नियोजन झालेलंच आहे. फक्त तो मैदान आला की 100% तिथे पळताना दिसेल.
दादा आणखी एक आपलं म्हणजे मुंबईचं हिंदकेसरी मैदान 26 जानेवारीचं मैदान आपलं एक येत आहे आणि या मैदानामध्ये मथुरची हजेरी असतात. 23 तारखेला पण स्विफ्टचं मैदान आहे, मग तिकडे करताय का इकडे पळणार?
नाही, आपण जो आपला मुंबईचा हिंदकेसरी मैदान आहे 26 जानेवारीला तिथेच पळणार आहे. 23 तारखेला मथुर पळणार नाही, कारण की आपला वर्षातनं एकदाच मैदान येत असतोय 26 जानेवारीचा, कारण की आपला म्हणजे त्या मैदानाचा गुलाल भरपूर इम्पॉर्टंट असतो आणि घाटावरती तर आपण नेहमीच पळत असतो, त्याच्यामुळे यावेळी आम्ही 26 जानेवारीलाच पळणार.
मग दादा घाटावरची पब्लिक पण बोलत असते की मथुर कधी येतो भेटीला, मग घाटावरती कधी नियोजन करताय?
घाटावर पण लवकरच पळणार आहे, कारण की दादांचं आमचं बोलणं झालेलं आहे. घाटावरती पण एखाद मैदान लवकरात लवकर मथुर पळताना दिसेल.
दादा आता बघतोय एवढी सगळी मंडळी तुमच्या सोबत असतात, हार असो किंवा जीत असू दे, मथुर जिथं असतं तिथं एवढी सगळी गर्दी असते, म्हणजे असं नाही का प्रत्येक वेळी जिंकल्यावरती हारल्यावरती पण एवढी पब्लिक येते, त्याच्यावरती प्रेम करणार आहे, त्यांच्याबद्दल काय सांगा?
भरपूर म्हणजे मथुरचे फॅन फॅमिली आणि दादाचे सर्व म्हणजे चाहते, जेवढं मथुरचे हार असो जीत असो, आम्ही म्हणजे आपले जेवढं चाहता वर्ग नेहमीच मथुरला सपोर्ट करत असो या प्रेम देत असतो किंवा आशीर्वाद देत असतो मथुरला.
<coughs> त्याच्यामुळे म्हणजे कोणत्याच गोष्टीला आम्हाला खंत वाटत नाही, हार असो या जीत असो.
शुभम दादाची तब्येत बरी नाही, जास्त वेळ नाही घेणार. शुभम दादा, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता? कारण का बघा, दोन पराभवाच्या नंतर आज गुलाल भेटला.
आजचा गुलाल तर भरपूर इम्पॉर्टंट होता, कारण की मागचे मागचे दोन गुलाल मथुरचे पडले होते आणि त्याच्यात आज म्हणजे हे पहिला पण नव्हता, अचानक नियोजन झालं आणि म्हणजे गाडी गेली पाहिला तेव्हा आज थोडी धाकधूक वाटत होती की <coughs> काय होणार. त्याच्यामुळे काय म्हणजे असं थोडंसं म्हणजे गुलाल भरपूर इम्पॉर्टंट होता.
दादा बघा, तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रश्न विचारतो नवीन खरेदीचा, पण हल्ली वेगळीच चर्चा चालू आहे की राहुल भाईंच्या दावणीला एक टॉपची खरेदी झाली आहे किंवा होते, असं काहीतरी चर्चा झाली, काय विषय नक्की?
हो, खरेदी काय आता दादांच्या नियोजनात किंवा डोक्यात जो बैल चांगला असेल 100% खरेदी दिसणार.
आणि दादा, आता कॉकटेल पण आपण बघतोय तिकडे चांगला पलतोय मग.
कॉकटेल पण अतिशय म्हणजे फॉर्म मध्ये आहे. दादा बोलले होते त्याला पण आणूया खाली, पण तो लय मारतोय <laughs> त्याच्यामुळे थांबलोय. कॉकटेल पण लवकरच बघूया, चाललंय आमचं नियोजन खरेदी करायचं.
घरची गाडी पण तो असल्यावर घरची गाडी पण चांगली पळेल, काय सांगा?
100%, कारण की सर्जा कॉकटेल किंवा मथुर कॉकटेल ही गाडी पण पळताना दिसेल.
दादा, आता आपण अभिजित भैयाचा सर्जा आणलेला आहे, एकदम चांगला, पण शेवटी मथुरची आणि सर्जाची एकत्र पळण्याची इच्छा म्हणजे मुंबईकरांना बघायला नाही भेटली. कसं काय नियोजन आहे?
100% तेही नियोजन होईल, कारण की 26 जानेवारीला सर्जा येणार आहे खाली पळायला. तेव्हा फेरा किंवा काहीतरी आमचं वेगळंच गणित असेल, 100% पळताना दिसेल.
चालेल दादा, शुभेच्छा देतो तुम्हाला. फक्त 26 जानेवारीला काय असणार आहे, म्हणजे एक एक्साइटमेंटसाठी एक शेवटचा शब्द तुमचा.
26 जानेवारीला काहीतरी वेगळंच असणार. <laughs>
<laughs> हो, मस्त, चालेल, शुभेच्छा मित्रांनो. बघा, एवढी सगळी मथुर फॅन फॅमिली असतात, प्रत्येक वेळी सगळीच जण असतात, यांना पण आज शुभेच्छा देऊया. मथुरचा गुलाल झाला. धन्यवाद दादा.